Vidarbha न्यूजची बिग ब्रेकिंग. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आणि मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्यामध्ये चांगलीच जुंपली. आदिवासींच्या समस्या सोडविण्यात आदिवासी आमदार अपयशी ठरले असल्याचा ठपका. जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी जनाधिकार उलगुलान मेळघाटामध्ये दाखल. Maharashtra राज्यामध्ये एकूण 25 आदिवासी आमदार व 4 खासदार असून हे आमदार आदिवासींच्या समस्या सोडविण्यामध्ये अपयशी ठरले आहे असा आरोप लावित अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आमदारांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देण्याकरिता जनाधिकार उलगुलान करून आमदारांना जाब विचारित आहेत. त्या अनुषंगाने जनाधिकार उलगुलान मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या Dharni येथील निवासस्थानी पोहोचले होते. निवेदन देतेवेळी आमदार राजकुमार पटेल आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा प्रदेशाध्यक्ष लकी जाधव यांच्यामध्ये चांगलीच जुंपली.
बोलू नका, जास्त बोलू नका.
तुम्हाला बोलत नाही, एकट्याला बोलत नाही. 25 आमदार 4 खासदार बोलतोय
288 आमदार पैकी एखादी आमदाराला सांगेल जे झाडाखाली बसलेला आहे म्हणून दिवसभरापासून निवेदन द्या आणि चालला जा.
मी. ते नाही म्हणत साहेब, तुम्हाला नाही म्हणत. तुम्ही उपकार
साहेब
निवेदन द्या.
करत नाही साहेब, तुम्ही उपकार करत नाहीत.
बर का साहेब, विषय काय आहे ऐका, समाजाची बाजू आहे.
आम्ही संपूर्ण Maharashtra फिरलोय बर का.
जरा प्रेमाने बोला जरा,
ऐकून घ्या.
आम्ही प्रेमाने बोलतोय,
आला का लक्षात?
प्रेमाचीच भाषा आहे बर का, प्रेमाचीच भाषा आहे साहेब,
आम्ही प्रेमाने बोलतोय. संपूर्ण Maharashtra बघतोय तुमची वागणूक.
ओ मेजर,
प्रेमाची भाषा आहे साहेब.
तुम्ही आमचेच,
चालू इनको ले साहेब, चलो
बर का साहेब,
तुम्ही आमचेच, आमचा अधिकार आहे.
चला चला, काही अधिकार नाही मला शिकून राहिले काय?
ठीक आहे, घ्या हे निवेदन आणि याची मागणी मंजूर करा.
जा चला, हो जा. अरे कोणासोबत बोलू राहिले हो?
साहेब ऐकून घ्या, तुमचा सन्मान करतो, तुम्ही थांबले.
मी राजीनामा देतो, तुम्ही उभं राहता की इथं?
बाकीच्या
सांभाळून घेता का?
तुम्ही राजीनामा द्यायचा नाही, उलट आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्ही तिथे आदिवासी बाजू मांडा विधानसभेमध्ये, ही विनंती करतोय.
सांभाळून घेता का? अरे प्रेमाने सांगा ना.
मग प्रेमानेच बोलतोय आम्ही. ऐकून घ्या, 2000 दोन ऐका ऐका, 2000 निवेदन दिलं सर, निवेदन दिलं 2000 त्यांनी मुख्यमंत्र्यांना, त्यांनी त्या निवेदनाचा विचार केला नाही.
आपले मधुकर फिशर अध्यक्ष आहे. मला ऐका ऐका, मला सगळे माहित आहे. कोणाला निवेदन दिला? मुख्यमंत्री नाही केलं तर मी जबाबदार आहे का?
तर आपल्या 25 आमदारांनी मांडायला पाहिजे ना साहेब.
अरे तुम्ही प्रेमाने सांगितलं पाहिजे.
मग प्रेमानेच बोलतो ना आम्ही.
खाली बसा तुम्ही, खाली बसा, तुम्ही खाली बसा आधी.
आम्हाला
एवढं
तुम्हाला बोलतो साहेब
तुम्ही माझ्या
हाऊस आली का?
आम्ही,
ऐका ना,
तोंडावर बोलता की तुम्ही काही कामाचा नाही, तुम्ही काय कुठे करून
ऐका ना साहेब,
ऐकून घ्या.
राहिले?
आम्ही जे सत्य परिस्थिती तसं नाही राहत,
हे असं असते काय?
बर का साहेब,
एक मिनिट, एक मिनिट भाऊ, एक मिनिट.
संपूर्ण Maharashtra त आम्ही फिरतोय, आम्ही वेडे राहिलो का साहेब?
हे बघा साहेब, आमचा तुमच्यावर,
आम्ही तुमचा सन्मान करतो, तुम्ही थांबल्यामुळं.
अरे तुम्ही निवेदन द्यायला पाहिजे साहेब, असं असं आहे, तुम्ही काहीतरी करा.
मग
तुम्ही बसा खाली आधी, बसा.
लकी जाधव आमदार राजकुमार पटेल यांच्याशी बोलताना आपण आदिवासींच्या समस्या सोडविण्यामध्ये अपयशी ठरलेले आहात, तसेच आमदार आणि खासदार निवडून आल्यानंतर आदिवासींच्या समस्या न सोडविता आपापल्या पक्षाच्या गुलामगिरीमध्ये लागतात असा थेट आरोप करून त्यांना आपल्या मागण्या सांगत होते. आमदार राजकुमार पटेल यांना सदर आरोप व निवेदन देण्याची पद्धत चुकीची वाटली, म्हणून त्यांनी लकी जाधव यांना जास्त बोलू नका, तुम्ही निवेदन देण्याकरिता आले, निवेदन द्या आणि इथून जा असे सांगितले.
आमदार राजकुमार पटेल यांनी लकी जाधव यांना प्रेमाने बोलण्याबाबत सांगितले असता लकी जाधव यांनी आमदारांना तुम्ही उपकार करत नाही, तुम्हाला आदिवासींनी निवडून दिले आहे, तुम्ही त्यांच्या बाजू मांडल्याच पाहिजेत असे म्हटले.
तुम्ही उपकार करत नाही साहेब, तुम्ही उपकार करत नाहीत.
अशी अरेरावी जवळपास 5 ते 10 मिनिटे चालल्यानंतर आमदार राजकुमार पटेल यांनी पोलिसांना बोलावून त्यांना निघून जाण्याबाबत सांगितले. तदनंतर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद उलगुलानचे सर्व आंदोलनकर्ते आमदारांचा निषेध दर्शवित परत निघून गेले. आमदार राजकुमार पटेल यांच्यासोबत अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा अध्यक्ष लकी जाधव यांनी अरेरावी केल्याप्रकरणी व अपमानास्पद बोलल्याप्रकरणी आमदार पटेल यांनी Dharni पोलीस स्टेशनमध्ये लेखी तक्रार दाखल करणार असल्याची माहिती आमदार पटेल यांनी दिली. तर दुसरीकडे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे लकी जाधव यांनी आमदार राजकुमार पटेल यांना येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये उत्तर देण्याबाबत खुली धमकी दिली आहे. आपल्या लोकप्रिय आमदारासोबत अपमानास्पद वागणूक झाल्याची माहिती मिळताच काही वेळाकरिता राजकुमार पटेल मित्रमंडळाचे वातावरण चांगलेच तापले होते. विदर्भ न्यूज करिता तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगलकिशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.